Welcome मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवाज माझा न्यूजमध्ये. मी गीतकार गायक आकाश साळवे तुम्हाला आज एका नव्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. ती भूमिका म्हणजे पत्रकाराची. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, महाराष्ट्रामध्ये आज एक राजकीय भूकंप झालेला आहे. तो भूकंप म्हणजे बहुजन हृदय सम्राट बाळासाहेब आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील हे एकत्र येण्याची शक्यता आणि संकेत बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत दिले आहे. मित्रांनो, आज ह्या दोन शक्ती जर एकत्र आल्या तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी ही पर्याय म्हणून महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभा राहील आणि नक्कीच भल्या भल्यांना प्रस्थापितांना पाणी पाजल्याशिवाय हे लोक राहणार नाही. आणि किमान वंचित बहुजन आघाडी आणि मराठा समाजाचे तसेच OBC Dhangar या सर्वांना जर मिळून, मुस्लिम या सर्वांना मिळून एक आघाडी तयार झाली तर 25च्या वर खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही आघाडी होत असताना अनेकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठले आहे. अनेकांचं म्हणणं आहे की बाळासाहेब आंबेडकर यांनी महाविकास आघाडीमध्ये येऊन अलायन्स करून निवडणूक लढवायला हवी होती, पण अनेक दिवसापासून जी चर्चा चालू होती ही सर्व महाराष्ट्राने बघितलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांना 3 जागेचा प्रस्ताव, 4 जागेचा प्रस्ताव आणि याच गोष्टींवरती आजपर्यंत त्यांच्या जागेचा तिढा हा सुटलेला नाही आहे. मित्रांनो, या संजय राऊत असतील, नानाभाऊ पटोले असतील व इतर नेते असतील, या राष्ट्रवादीचे नेते असतील, जयंत पाटील असतील, या सर्वांना जर वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये लोकशाही वाचली पाहिजे, भारताच्या संविधानाचं रक्षण झालं पाहिजे, भारताच्या जनतेला ही हुकुमशाही सरकारापासून मुक्ती दिली पाहिजे, तर सर्वांनी आपले आपसी मतभेद, स्वार्थ बाजूला सोडून एकत्र येणं गरजेचं होतं. पण हे सर्व पक्ष आपल्या स्वार्थासाठी कोणी 20 जागा लढतंय, कोणी 10 जागा लढतंय, कोणी 15 जागा लढतंय, याच्यामध्येच आपसापसामध्ये भांडत आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर यांनी 4 जागा लढावं या तिन्ही पक्षांचं म्हणणं होतं. का असं? आज बाळासाहेब आंबेडकरांचं महाराष्ट्रामध्ये एक वजन आहे. आज सगळे पक्ष हे अर्धे अर्धे झालेले पक्ष आहेत, पण बाळासाहेब आंबेडकरांचा एकमेव पक्ष असा आहे की तो पक्ष हा अखंड पक्ष आहे. आणि त्यांचं ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडी स्थापना झाली तर त्या नव्या स्थापन झालेल्या पक्षाला महाराष्ट्राच्या जनतेने डोक्यावरती घेतलं. त्यावेळेला बाळासाहेब आंबेडकरांचं ना महाराष्ट्रात संघटन होतं ना मजबूत बांधणी होती वंचित बहुजन आघाडीची. तसा त्यांचा भारी बहुजन महासंघ पक्ष होता, पण वंचित बहुजन आघाडीची मजबूत संघटन बांधणी नव्हती. पण 5 वर्षामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या नेत्यांनी ग्राउंड लेवलवरती उतरून अनेक कामं केलेली आहेत, अनेक आंदोलनाला हात घातलेला आहे आणि अनेक आंदोलनं ही यशस्वी केलेली आहेत. त्यामुळे आज गाव तिथं वंचित बहुजन आघाडीची शाखा आहे, गाव तिथं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत. एकही जिल्हा असा नाही जिथं वंचित बहुजन आघाडीची ताकद नाही. मग एका अशा पक्षाला तुम्ही 2 आणि 4 जागा काय म्हणून देता?
आज बाळासाहेब आंबेडकर आणि मनोज पाटील जरांगे हे जर एकत्र येत असतील तर सर्व मराठा समाजाला, दलित समाजाला, ओबीसीना तसेच मुस्लिमांना एक आनंद झालेला आहे. पण गावागावामध्ये या युतीला तोडण्यासाठी अनेक लोक, अनेक नेते प्रयत्न करतील. पण माझं आव्हान आहे या चारही पाचही समाजाला, सर्व शोषित, पीडित, कष्टकरी, शेतमजूर, शेतकरी या सर्व वर्गाला की तुम्ही सर्वांनी मनोज पाटील जरांगे, बाळासाहेब आंबेडकर आणि जे काय अजून या अलायन्समध्ये येतील त्या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहण्याची गरज आहे. का आज खूप लोकांचं म्हणणं आहे की ही युती यशस्वी आम्ही करून दाखवू, या युतीला आम्ही मतदान करू. जर मनोज पाटील जरांगे हे राजकारणात आले नाही, ते राजकारणात येत नाहीत, पण मराठा समाज हा त्यांनीच ठरवून अनेक उमेदवार या महाराष्ट्रामध्ये देण्याचं त्यांचं कार्य आणि त्यांची 30 तारखेला ही घोषणा देखील होणार आहे. पण जर मनोज पाटील जरांगे हे राजकारणात आले तर नक्कीच ते लोकसभेमध्ये जाऊन आपले प्रश्न मांडतील. ज्या ताकदीने आज ते आंतरवाली सराटीमधून निघून एका महाराष्ट्र गाजवत आहेत, तीच ताकद ते लोकसभेमध्ये दाखवतील आणि आपले प्रश्न मांडतील. अनेक नेते येतील, बोलतील, तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही या दोन नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा. आज मराठा समाजाचा प्रश्न आरक्षणाचा हा कोणताही नेता सोडवू शकत नाही. हे मी यासाठी म्हणतोय कारण पूर्वी राजकारणा सत्तेमध्ये काँग्रेसही होती, शिवसेनाही होती, राष्ट्रवादीही होती, भाजपही होती, पण एकाही नेत्याने हा प्रश्न सोडवलेला नाही. हे लोक तुमच्या भावनिक मुद्द्याला हात घालून तसंच धार्मिक मुद्द्याला हात घालून तुमचं मतदान घेत राहतील. एक कधी बाप, कधी पुतण्या, कधी मुलगा, कधी सून हे निवडून सत्तेमध्ये जात राहतील आणि तुमच्या पिढ्यान पिढ्या अशाच काम करून, कष्ट करून बर्बाद होत राहतील. तर या लोकांना एका बाजूला करा आणि गरीब सामान्य ज्याला झळा पोहोचलेल्या आहेत गरिबीच्या, ज्याचा मुलगा चांगले मार्क पडूनही घरात बसलेला आहे, ज्याची मुलगी आरक्षणामुळे 1-2 मार्कामुळे घरी बसलेली आहे, अशा लोकांना तुम्ही उमेदवारी द्या आणि त्यांना सत्तेमध्ये जाऊ द्या. जर हे लोक सत्तेमध्ये गेले तर नक्कीच गरीब, शोषित, पीडित, दीनदलित आणि सर्व शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजुराचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आज किती दिवस तुम्ही या प्रस्थापितांना डोक्यावर घेऊन नाचणार आहात? आज किती दिवस तुम्ही या सत्ताधाऱ्यांना वारंवार वारंवार संधी देणार आहात? तुमच्या या संधीचा फायदा घेऊन यांनी अब्जाधीश झालेले आहेत. एक पानटपरीवाला मंत्री होऊन जातो, एक रिक्षावाला मंत्री होऊन जातो, पण आज तुमचे हाल काय आहे? हे अब्जाधीश झाले, करोडपती झाले, पण आज तुम्हाला सर्वांना एकत्रित येऊन सत्तेमध्ये जाऊन गरिबांचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. आणि ज्या दिवशी मनोज पाटील जरांगे, बाळासाहेब आंबेडकर आणि जितकेही समूह त्यांच्यासोबत येतील हे सत्तेमध्ये गेले तर नक्कीच मराठा आरक्षणाचा प्रश्न हे तात्काळ सोडवतील. आणि तसेच या देशातील बेरोजगारी असेल, वाढती महागाई असेल, प्रत्येक प्रश्न या प्रश्नांवरती वाढते अत्याचार असेल, आज महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ हे मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. जर ही युती होईल तर या युतीमधून ते तेढ कुठेतरी कमी होईल आणि जो भाऊ भाऊ ह्या लोकांनी राजकारण्यांनी बाजूला केला आहे दोन समाजाला, तो दोन समाज परत एकत्र येईल आणि या महाराष्ट्राची जी परंपरा आहे समतेची, ममतेची, बंधुभावाची, ती अखंड राहील. या महाराष्ट्राची लोकशाही अखंड राहील, या भारताचं संविधान अबाधित राहील. त्यामुळे ही युती जर होत असेल तर सर्व समाजांनी याला भरभरून पाठिंबा द्यावा. कुठल्याही नेत्याच्या भूलथापनाला बळी न पडता, कुठल्याही नेत्याच्या दिशाभूल करणाऱ्याला बळी न पडता या युतीला सक्सेस करावं आणि जे पण प्रस्थापित होते या सर्वांना घरी बसवावं. मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि हीच भावना समाजातील प्रत्येक तबक्याची आहे, समाजातील प्रत्येक व्यक्तीची आहे. हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बोलून दाखवत आहे. त्यावरती मी जे बोललो आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा आणि अजून अशाच मुद्द्यांवरती आवाज माझाच्या माध्यमातून मी वेगवेगळे मुद्दे तुमच्यासमोर उपस्थित करत राहील आणि त्यावर बोलत राहील. तात्पुरतं इथेच थांबतो.